आजी, माय पैसे नाही आले जी. मागच्या महिन्याचे नाही आले आणि ह्या महिन्याचे पण जमा झाले म्हणते लोक, जमा झाले, जमा झाले म्हणते जून महिन्याचे. तर हे ना ते दोन्ही 3000 रुपये आले पाहिजे. मागचे चेक केले गावात तर आलेच नाही जी मायावाले. हो जी. सर, काहून नाही आले जी?
बाई, तुम्ही kyc केली का? kyc नसन केली बाई तुम्ही. अन काय म्हणते, दर महिन्याला आले का? फक्त मागच्या महिन्याचेच नाही आले का मग?
आजी, सगळेच आले मला आतापर्यंत. पण मे महिन्याचे आले नाही आणि हे आता चालू आहे जून महिन्याचे नाही आले. आजची 30 तारीख आहे का नाही, तर हे लोक म्हणते ना जमा झाले म्हणते, मागच्या महिन्याचे नाही, माय 2 महिन्याचे 3000 होईन का नाही, तर ते झाले असेल ना जमा. आता मागच्या महिन्याचे नाही झाले, ते आता झाले नाही का मग?
नाव काय तुमचं?
गंगा चुगले, गंगा गंगाधर चुगले. बरं झालं बाई, आपण सकाळचा रोज करून आलो. माये बी हाय हो, मागच्या महिन्याचे तसेच आहे. आले म्हणा मागच्या महिन्याचे, पण मी काढलेच नाही. मी म्हटलं जाऊ दे, आपल्या पिंकीच्या शाळेले कामी पडते म्हटलं, तर म्हणून ते ना हे ह्या महिन्याचे दोन्ही महिन्याचे काढून घेतो. मग मी आता आलीच आहे तर तुझ्यासोबत. बरं झालं, आपला सकाळचा रोज पकला हो गंगे. हो, त्या पोट्ट्यासाठी मी बी फी भरायची आहे ना मग, त्याच्यासाठीच पैसे काढतो म्हटलं मी. तर मागच्या महिन्याचे गावात नाही का जमाच झाले नाही म्हणे. तर मी म्हटलं मागून पुढून झाले असन गड्या म्हटलं जमा, उशिरा पाशिरा. तर आता पाहतो म्हटलं आता ह्यो काय म्हणते न काय नाही ह्योला मॅनेजर.
बाई, तुमचे जमाच नाही झाले. मागच्या महिन्याचे जमा नाही झाले आणि ह्या महिन्याचे नाही झाले. ह्या महिन्याचे माहीत नाही टाकले का नाही टाकले तर, पण ह्या महिन्याचे नाही आले तुमचे. आणि 200 रुपये बॅलन्स आहे जी तुमच्या ह्याच्यात.
आमाय बाई, हो का जी? आजी, आमच्या इकडं तर चांगल्या चांगल्या लोकायले आले जी, एवढे वावर धावर आहे लोकायच्या घरी, गाड्या घोड्या, टेम्पो न टुम्पो न काही न काही न, ट्रॅक्टर न मॅक्टर त्याले आले ना. आम्ही गरीब, मले एवढी गरीब असून मले नाही आले बाप्पा. काहून नाही आले जी?
kyc केली का तुम्ही, kyc?
नाही बाप्पा, काय होय kyc? अन कुठं करा लागते kyc? माय तर आतापर्यंत पैसे आले जी ना, आता लगेचच kyc करा लागन मले?
आजी बाई, आतापर्यंत आले, पण आता kyc करा लागते.
आजी, पण माया व्यवहार तर ह्याच बँकेत आहे जी आतापर्यंतचा. आणि मग आताच काहून? आणि कुठं करा लागते ते kyc? कुठं जावं लागते बापा? काय काय लागते न काय काय नाही तर?
काम करा तुम्ही बाई, kyc करून घ्या. kyc करा म्हणजे ना जमा होऊन जाईल तुमचे पैसे. काही काळजी नका करू. होते होते, हा उशिरा होते जमा. kycचा फॉर्म भरा, ते समोरच्या टेबलावरचा ते पोरगं बसला आहे ना, तो देते आणि भरूनही देते तो पोरगा. आणि तुम्हाला काय कागदपत्र मागन ते देऊन द्या आणि kycचा फॉर्म भरून इकडं आणा माझ्याकडं.
बरं बाप्पा, आता कसं हो बाई हो? मी म्हटलं झाले असन बाई 3000 रुपये जमा, तर लेकरासाठी काढतो बाई म्हणलं. आता ह्यो kycचा फॉर्म भर म्हणते बाप्पा, कुठं म्हणते तर.
आपल्या गावातले किती लोकायले आले हो आ पैसे, आणि मायच नाही जमा झाले गरीबीन बाईचे. काहून असे करते हो बापा हे लोक? आ अहो होयन जमा, तो काय म्हणून राहिला? होते म्हणे ना जमा. आ फॉर्म भरून घे, तो पाय तिथं बसलेला आहे म्हणते, ते त्याच्याजवळ जा, त्या पोराजवळ फॉर्म भरून घे. आ आणि येईन ना मग, होईन ना मागं पुढं. आधार कार्ड घे, मी मायावाल्या सोबतच आणतो म्हणा. काय काय लागते ते विचारतो त्याले आणि भरून घेतो फॉर्म. थांब तू इथं, तुईवाले पाय ना आले का नाही आले तर. आ तुले काढायचे आहे म्हणलं ना त्या पोरीच्या फीसाठी, पाय ना मग तुईवाले, मी तैवरी त्या पोराजवळ जातो. आज गर्दीच नाही दिसून राहिली जास्त, नाही तेव्हा खूप गर्दी राहते. चल मी बी विचारतो त्याले, माय आले असन तर. अय बाबू, का रे, KYCचा फॉर्म कुठं भरा लागते रे?
तुमचं काय आहे मॅडम?
मागच्या महिन्याचे झाले आहे जी जमा माया, मला मेसेज गिसेज आला, पण ह्या महिन्याचे झाले नाही का जमा?
मला ते काही माहित नाही, झाले नाही झाले. तुमचं चेक करायचं आहे का?
हो, करा ना चेक, करा ना मायवाले चेक. आ आणि आले असन तर देऊन द्या मले.
द्या तुमचं आधार कार्ड द्या माझ्याकडे द्या.
हो, देतो ना, देतो देतो. नाही, मी तर आधार कार्ड टाकलं होतं बॅग, दिसून काऊन नाही राहिलं हो? हे वालं राहिलं घरी, गादीवरच तर ठेवलं होतं हो मी ना. आ टाकलं ना माय. हा, हे पाय पाय, दिसलं हो, दिसलं हो. माय पेन्सिल आहे ना रे हिच्याजवळ. हा पिंकी जवळ तिले मागणार आहे थोडासा. आवाज दे ना रे पिंट्या. हा माय पेन्सिल आहे ना तिच्याजवळ, पिंकी जवळ. ए पिंकी, लुदल्याची पेन्सिल दे, लुदल्याची पेन्सिल. लुदला पेन्सिल मागून राहिला तुले. तुझ्याजवळ आहे वाटते ना, त्याची पेन्सिल दे. माझ्याजवळ नाही पेन्सिल लुदलाची. मस्त घेतली होती हो पिंकी. माय पेन्सिल दे ना. हा, मी सगळे नाव सांगेन, नाही तर माझ्या आईला नाव सांगेन मी. माय पेन्सिल दे बाई. हा पिंट्याला दिली होती पेन्सिल तू आली. आणि तू यानं दिली नाही, मी काय करू मग? पिंट्या, माय पेन्सिल दे, माय पेन्सिल दे. मी कालही मायवाली पेन्सिल हरवली तुमच्या दोघांच्या ना. आई मला आज मारतेच मायवाली. लवकर दे माय पेन्सिल. तिनं माझ्या कोल्हा बल घेतला, तिनं मायावाला कोल्हा बल घेतला म्हणून मी तिची पेन्सिल घेतली. मला माहित नव्हतं ती तुई पेन्सिल होय म्हणून. आता दे माय पेन्सिल. आता माहित पडली ना तुला माय पेन्सिल होय म्हणून. माझ्यासोबत काहून बोलून राहिला रे? आ? मला चिडवतं का तू? मायावाला मितलं होय ना रे तू लुटला. नाही, नाही चिडवत, माय पेन्सिल दे मग. आज नाही तर माय मला पाठीवर दणकेत देते. देतो तुईवाली पेन्सिल, जेवाच्या वेळेस देतो. एकदम खाली ठेवली मी ना तुईवाली पेन्सिल, मला माहीतच नव्हतं तुई होय म्हणून. आ हे हिची, मला वाटलं हिचीच होय. आता मी तुम्हाला दोघाले भेंड्याची भाजी देत नाही. हा, माझ्या डब्यावर मस्त मायनं भेंड्याची भाजी दिली करून, तुम्हाला देतच नाही मी. मायनं मस्त मेथीचे पराठे बनवून दिले आणि शेंगदाण्याची चटणी बनवून दिली, तुले देतच नाही मग मी बी. मी बी देत नाही मग तुले आता, काहीच देत नाही तुले आता. माझ्यासोबत बोलू नको आणि मायावाला बुकही नको घेऊ तू मग. हा, मी बुकही देत नाही, मायावाला बुकातलं काहीच पाहू नको तू, समजलं? हा, माया बुकातलं काही पाहत नाही आता, तुला दाखवतही नाही मी. मी तुला भेंड्याची भाजी देईन ना माझ्याजवळची, मग तू मला पराठा देशील?
पहिले माय खोल रबर दे तू, खोल रबर, मग देईन. ते खोल रबर दे तुम्ही, आणि तू का नाही त्याची वाली पेन्सिल देऊन दे रुद्राची. रुद्र रडन नाही तर त्याच्या आईले सांगन आणि त्याची आई मग मला बोलन मग. हा, तू त्याची पेन्सिल देऊन दे. हो, देतो. आई, मॅडम आली, मॅडम आली, मॅडम आली, पिंट्या, मॅडम आली, मग देतो त्या खोल रबर.
काऊन बसली चहा बहीण माय बहीण ते? हा रोशनी, काय झालं? तोंड पाडून बसली, काय झालं न काय नाही तर? काय झालं रोशनी? ए रोशनी, रोशनी.
काही नाही जी, डोकं मोठं दुखून राहिलं माय, लय डोकं दुखून राहिलं. काहून तर असं सन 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 झाल्यासारखं लागून राहिलं मले, एवढं डोकं दुखून राहिलं मायवालं.
कधी तुझं पोट दुखते, कधी तुझं डोकं दुखते. आ, काहून असं होऊन राहिलं होतं ते? काय झालं हो? आ?
डिलिव्हरी झाली नाही का जी माई, तेव्हापासून असंच होऊन राहिलं. आ, थोडंसं उचललं का लगेच पोट दुखते. आ ना आता हे बादल बादल आहे का नाही पूर्ण आपलं हे, पाणी नाही ना काही नाही ना, हे आभाळ आभाळ असलं का मायवालं काहून तर इथल्यात मी पाहून राहिली, माय डोकंच धरते नुसतं, डोकंच दुखते राहते राहते आणि डोकंच दुखते. आणि एवढं दुखते का नाही तर काही विचार नका, असं डोकं दुखते. तरी गोळी घेतली मी ना. आ, मायावाले भावाले रोशनीला आणायला लावली गोळी, तर गोळी घेतली मी ना.
मग त्या गोळीनं कमी नाही पडलं का? आ?
आजी, तेवढ्या का पुरतं पडलं कमी. झेंडू बामही लावला, आ गोळी घेतली, तेवढ्या का पुरते पडते आराम, तेवढ्या का पुरतं, मग अजून चालू होऊन जाते डोकं दुखणं. वाटाणे भिजू टाकले का हो तू ना रोशनी? उद्यासाठी वाटाणे भिजू टाक म्हटलं, वाटाणे भात गीत बनवीन म्हटलं थोडंसं. वाटाणे भिजू टाकले का नाही? माय बाई पाजी, आ भुलूनच गेली जी मी आई, आ भुलूनच गेली वाटाणे टाकायचे. तुम्ही दोन वेळा सांगितलं तरी मले, आ भुलूनच गेली. ह्या डोक्शानं मला काही सुचून नाही राहिलं जी आई. आ हे डोकसं एवढं दुखून राहिलं का नाही? ऊन पडली ना तर नाही दुखत नाही. आबाळ आबाळ असलं का माझ्या डोकसं दुखून राहिलं जी. नुसतं त्या डोकशातच आहे मी. आ डोकशात राहिले, डोकं दुखून राहिलं तर कुठंच मन लागून नाही राहिलं. गोळी घेतली, झेंडू बाम लावला तरी डोकसं दुखतेच. आ ते डिलिव्हरी नाही झाली का बाई तुई आता? आता जास्त दिवस झाले नाही तुले. आणि ते आबाळ असलं ना तर दुखते बाई, दुखते डिलिव्हरीच्या बाईचं. आता आता तुझीवाली डिलिव्हरी झाली व. ते पोरगी काय 8-9 महिन्याची नाही झाली बरोबर. हा, बरोबर आहे व, दुखते दुखते ते डोकसं. आबाळ असला ना तर दुखते. कोणाकोणाचं माथा हे असला, कमजोर असला का दुखते. लय दुखून राहिलं का? हो ना जी आई, लय दुखून राहिलं. लडकुंड्याची वाली मी.
गोळी घेतली म्हणते तिनं, तिच्या भावानं आणून दिली वाटते रोशननं. कोणती गोळी आणली न कोणती नाही तर. गोळी घेतली तरी बसून नाही राहिलं म्हणते तिचं डोकसं.
हो, तर तू काय कर, चांगलं नाही का, रुमाल घे आणि नाही तर ओढणी फोडणी असन कॉटनची, चांगलं कडकडून बांध त्या डोक्याले थोडंसं थोडंसं बांध, थोडा वेळ कमी तरी पडन काही नाही काही. आणि झेंडू बामनं येले दे रे थोडंसं तिचं डोकसं चुडून, झेंडू बामनं थोडं दे डोकसं चुडून, दुखत असन बिचारीचं. हो, बरोबर आहे, ते होते कोणा कोणाले. बांधते नाही ना बरोबर, म्हणून बांधा लागते. तुम्हाला सांगतो आम्ही तर ऐकत नाही बापा. आ बरोबर पोट बांधायचं, डोकं बांधायचं, आ? कानपटाले बांधायचं, अशीच फिरत होती ना, अशीच फिराले. आ तुम्हाला तेव्हा काही जाणवत नाही बाई, आता जाणवते ना. पाय बरं, आता डोकं दुखतेच ना. आ पाय बरं, मग म्हणून सांगतो. आता आम्ही सांगतो तर काही बेकार सांगतो का? बांधत असतो ना होती तू तर बाई बी. बांध चांगली बांध, पहिले झेंडू बाम लाव ना, मग बांधून माग त्याले. थोडस ते दे रे तिले कडकडून चांगलं बांधून रे. आ ऐकत नाही काही नाही बाई पोरी, आपल्याला पागलच समजते. ह्यावल्या पोरी पागल समजाले. आ चांगल्यासाठी सांगाव तुम्हाला तर तुम्हाला असं वाटते का दोन वर्ग शिकलो तर आम्हीच हुशार हुशार राहिले. घ्या आता पहा बरं, म्हणून बांधा लागते बाई डोक्याले. वाटाणे कुठे ठेवले तर सांग बरं, मी टाकतो बिजू. कुठे ठेवले वाटाणे? ती तो स्टीलचा डब्बा नाही का छोटावाला, त्याच्यात आहे. सगळ्यात लहानवाला छोटावाला डब्बा नाही का सगळ्यात लहानवाला, त्याच्यात आहे. पण तसं आहे, त्या दिवशी आणले तर तसेच भरून ठेवले ते वाटाणे. तर राहू दे ना, टाकतो ना मी, राहू द्या. नाही राहू दे, टाकतो मी. ते डोकं दाबून मागते आले तो झेंडू बाम लाव ना, ते रुमाल गिमाल काही असन कॉटनचा तर बांधून घेतो, बांधून घे, टाकतो मी थोडेसे. तर टाकायचे आहे, एवढं काय आहे त्याच्यात, टाकतो मी. आणि उद्या सकाळीसाठी आलू, हा राहू दे, आलू मालू घेऊन या लागन तिकडून जाऊन, मीच घेऊन येईन नाही तर. चांगलं डोकं बांधवा बाई वा, बांधवा. ते पोरगी झोपली काय वा? आवाज नाही येऊन राहिला तिचा. नाही नाही, बाबा घेऊन गेले ना बाहेर बाईले, बाबा घेऊन गेले ना, सोबत घेऊन गेले. फिरायलेच पाहिजे ते निसते आता, आता बाहेर बाहेरच उठून पळाले पाहिजे ते. बरं आहे बाई, दोघं आजा नाती फिरते. हा <laughs> नाव दाबून मग थोडस हा माय डोकसं हे आपलं झेंडू बाम लाव.
देतो ना आता, आईनं सांगितल्यावर द्या तर लागणच डोकं दाबून ते वालं. देतो ना, आण झेंडूबाम आण आणि एखादी रुमाल आण. देतो दाबून चांगला. आण रुमाल गिमाल बांधून देतो चांगलं कर करून.
पा एवढ्या रागात कायले सांगून राहिले हो? देत असन तर द्या दाबून, नाही तर राहू द्या, मीच लावतो.
आण ना, देतो ना लावून, काय रिअल पाडून राहिली तर आण.
काय करावं बाई यायचं? आ या सूरजजीचं मला सेल पाड राहिली म्हणते. यायचं द्या दाबून. अहो देवा देवा रोशनी, आ देवा देवा, आ लय दुखून राहिलो. अरे बापा बापा बापा, मेलो रे बापा बापा बापा, अरे बापा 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 करते मग. आ स्वतःच्या वेळेस आणि एखादी वेळेस बायकोचं दाबून द्या म्हणलं, ते त्याच्या मायनच म्हणलं तर मला म्हणते याल पाडून राहिली काय म्हणते. कुठं चालली हो बापा अंता, कुठं चालली हो?
अमाय कामाधामाचं पहा नाही लागन बिचारे. आ उद्या कोणाचं आहे ना कोणाचं नाही तर निर्मलाबाईले विचारलं, निर्मलाबाईच्या घराकडे गेलती, कोणाचं आहे म्हटलं उद्या.
आमाय तुला माहीतच नाही का? बट्टावरचं वावर आहे ना ग्रामसेवकचं डोबाचं. आ तुला माहीतच नाही?
नाही, आता सांगे निर्मलाबाई. मला वाटलं निर्मलाबाई बाया नेन तिच्या वावरात, ते नाही म्हणे का सोयाबीन पेराचं आहे म्हणे, तर मग असं मला असं वाटलं का तिच्याच वावरात जायचं आहे खरं, म्हणून विचारायला गेलती त्या वावरात आहे का त्या ग्रामसेवकच्या. तर ते म्हणे नाही म्हणे बाई, मायवाला म्हणे ट्रॅक्टरनंच पेरतो म्हणे मी, बायानं नाही पेरत म्हणे, ट्रॅक्टरनंच पेरतो म्हणे बापा. मी म्हटलं चांगली गोष्ट आहे.
नाही हो, सराटन नाही पेरत म्हणे ते, ट्रॅक्टरच पेरते म्हणे ते. तर आपण उद्या आहे ना आपल्याले, आता काय हो डोबणे डोबणे आहे तेवढं काही नाही, मग डोबणे झाल्यावर डोबडाब येते, मग मग थोडस
डबडब झाली का इकडं लोकांचे पयाटे निघते तर निघणं लावते लोक. एवढं काही नाही आता, कामाचं नाही आहे तेवढं टेन्शन, लागते आता कामा.
हो, लागते इकते म्हणा, नाही कामाचं नाही हो. कोणाच्या जाते न कोणाच्या नाही, नाही तर मी जाईन बाई भलत्याच इकडं, तुम्ही जान भलत्याच इकडं. मग म्हणून गेलती विचारायला, आपलं विचारलेलं बरं. आता मला या बुड्याच्यानं जास्त फिरता येत नाही का नाही. बुडा नव्हता तर कुठच्या कुठं जाऊ बाई नवरा येईपर्यंत घरी. हा, तेवढं काही टेन्शन नव्हतं. आता हे बुडा आला तेव्हापासून तर मला फिरता नाही येत नाही इकडं तिकडं, फिरतच राहते म्हणून ना. मग कुठं आता इवाई जवायची झाली तरी मले नाही फिरता येत नाही बाई माझ्या सासऱ्याच्या समोर.
<laughs> हो, आहे ना.
अहो, <laughs> ते पोरगी कोण होय व? आ, त्या घरी आली, मस्त पोरगी आहे हो, गोरी गोरी. बापा बापा, काय मस्त पोरगी आहे व. आ, मी म्हटलं बाई रोशननं सांडली का काय, काय म्हणलं करून. <laughs>
हो बापा, <laughs> माय पोरग नाही आणत एवढ्या लवकर. मी त्याचं वालं काय त्याले त्याच्या मतानं करू देईन का बाई? हा, मी माया मतानं पाहिन चांगली पोरगी. हा, आता पोरीनं केलं तिच्या मतानं, पोराचं नाही करू देईन मी त्याले त्याच्या मतानं.
बाप्पा, मोठी सांगू राहिली, ते पोरग तुले सांगूनच करणार आहे व. <laughs>
हो बाई, ते आहे. आजकालच्या लेकरायचं काही सांगता नाही येत.
तुही भाषी कोणती व? तुही भाषी तर आता गावातच राहायला आली व.
माझ्या भावाची पोरगी नाही, नंदेची पोरगी आहे माया. मग नंदेची पोरगी आहे, लहानवाल्या नंदेची. एकच ननद आहे ना हो मले.
अमाय बाई, <laughs> चारूची पोरगी होय का हो हे? त्या नंदेची चारूची पोरगी होय?
हो ना व, तेच तर होय, सोनम, सोनू सोनू म्हणते तिले, सोनम आहे सोनम.
माय बाई, हो का हो? लहानशी होती तेव्हा आलती हो, तेव्हा पाहिलं होतं बाई, तेव्हापासून पाहिलंच नाही हो मी ना. अहो, आता तर मोठी झाली तर भली मस्त दिसते बाई, वयात आली तर पोरगी. आ, मागून घे त्या पोरासाठी, <laughs> मस्त जोडा शोभते.
नाही बापा, आपसात नाही परवडत हो. अंता मांगाले दोन शब्द बोलता येत नाही. आ, काही नाही, दुसरे असले तर बोलता येते माय. आ, आणि मग राहू दे बापा, मी मांगाची गोष्ट नाही, पण ते पोरगीच नाही करत. ते खुल्या विचाराची पोरगी आहे बाई. आ, माया पोराले पटत नाही तशा पोरी. आ, माया पोराले लिपस्टिक लावलेली नाही आवडत, तिचे ते कपडे नाही आवडत. बोलत नाही काही माय पोरग जास्त तिच्यासोबत. <laughs> बोलतच नाही, दोघंही जास्त काही बोलत नाही एकमेकासोबत. आता ते सोनम करते बाई मजाक, पण ते तर पोट्ट बिलकुलच मजाक नाही करत. ते घरात असली, रूम मध्ये असली का तो लगेच बाहेरच जाते. <laughs> असं आहे माय पोरग. मग रोशन.
माय बाई, हो का हो? <laughs> नाही हो, ते पोरग आता शिकून नाही राहिलं का हो आता? करन ना आता, ते इंजिनिअरिंग करत आहे वाटते न ते पोरग पाली करून राहिलं ना, करन ना. ते पोरगी का कशी काय आली मग?
अहो नाही, ते नाही का, इथं नाही का सिटीत तिनं नाव टाकलं. आ, तिच्यावाल्या मैत्रिणीनं इकडंच टाकलं. आपल्या सिटीतलं शिक्षण अमरावतीचं चांगलं आहे का नाही, तर ती तिकडून आली बिचारे.
तर इथं टाकलं, तिचा नंबर लागला असं तर याच्या आपल्या कॉलेजमध्ये फॉर्म भरला तर कॉलेजमध्ये लागला म्हणते नंबर, त्या हॉस्टेलमध्ये नाही लागला म्हणते बापा नंबर. तर मग आता म्हणे इकडंच राहतो म्हणे 2-4 दिवस, 8-15 दिवस राह बाई म्हणलं. मग मी बी हा बरं आहे बाई म्हणलं, मला आवडते बाई ते पोरगी, मस्त आहे व माई भाशी. <laughs> मस्त आहे पोरगी, तिच्या पायण्यावर नको जाऊ, मजाकीच आहे पोरगी मस्त ते. हा.
चारूची पोरगी होय ना बाई मग ते. हा, चारूही तशीच मजाकी आहे. बरं आहे, लागन लागन हॉस्टेलमध्ये लागन नंबर.
हो, लागते म्हणे नंबर गिंबर, ते सांगे ना. ते त्या हॉस्टेलच्या मॅडमले भेटून आली, तर तिचा बापही भेटून आला वाटते आणि ते आली. तर मग का नाही तिच्या बापाने इकडं पाठवून दिलं बाई तिले आणि तिचा बाप तिकडल्या तिकडूनच चालला गेला. आणि मी म्हटलं बाई बरं झाली आली तर, लय दिवस झाले ना वा, आलीच नव्हती, लहानशी होती तेव्हा आलती बाई. आ तिले माहीत गीत सर्व आहे, हुशार लय आहे पोरगी ते, अभ्यासात खूप हुशार आहे म्हटलं.
माय, हो का हो?
बारावी 92% आहे तिले. मग कमी हुशार आहे ते पोरगी? कोणी म्हणणार नाही तिले 92% आहे बा म्हणून. काऊन का पाहिले तशी दिसायला चांगली आहे आणि अशी हुशार आहे दिमाकानं. मग कोणताही काही तिले जर सांगितलं का नाही तर पटकनच लक्षात बसते तिच्या. मग अहो रोशनीपेक्षा हुशार आहे म्हटलं ते पोरगी.
बरं आहे ना माय, हुशारच पाहिजे आजकालच्या पोरी मग.
चाल बाई, जातो घरी. आम्ही बेसनच बनवलं व, लय कंटाळा आला तिकडून आल्यावर. बेसनच बनवलं बाई, कणी भिजून दिली त्या पोरीनं आणि पटपट पोया टाकल्या बाई मी आणि तिनं पाचवल्या व. आ तशी मोठी चांगली आहे हो पोरगी ते, काही खाते व. हेच नाही बाई म्हटलं तुम्ही आल्या आणि म्हटलं मी म्हटलं बेसन बनवून राहिली तर म्हणे मामी मी अजून हाय ना म्हणे इथं, आता आता सोडी चालली म्हणे, करा म्हणे बेसन, काही नाही होत म्हणे, अशी म्हणे बाई पोरगी. मग काहीच नाही व, असं म्हणजे पाहुणी सारखी राहतच नाही ते, मस्त याच्यावानी राहते मस्त.
असंच तर पाहिजे ना मग, असंच पाहिजे ना बिचारे. चला, आता आम्ही जातो घरी, उद्या सकाळी डोबाला जायचं आहे. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब वाढवा बा आता. हा लवकरात लवकर. हा व्हिडिओ आवडत असन मनापासून तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे मग तुमच्या चॅनलवर आमच्या चॅनलचं नोटिफिकेशन येऊन जाईन पटकन. हा आणि मग रोज तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटत जाईल. हे जे वाढत नाही ना सबस्क्राईब, तर त्याच्यामुळे ना कामातून काम, वेळातून वेळ काढून करा लागते. मग कधी कधी ना थोडं हे होऊन जाते, मग तर वाढवा बा.
ना विनंती आहे तुम्हारे, हा सबस्क्राईब लवकरात लवकर वाढवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. हा आणि वाढवा बा, कसा व्हिडिओ जमला ते बी सांगत जा. तसे तर वाचतोच मी कमेंट्स म्हणा, तुम्ही करता. ठीक आहे, मग भेटू उद्या सकाळी. Good night. सकाळी म्हणजे संध्याकाळी, <laughs> संध्याकाळी भेटू, <laughs> सकाळी नाही होत कारण सकाळी कामच भरपूर राहते आमच्या मागं.